काही विचार असे असतात जे काळानुसार कधीच बदलत नाहीत, ते टाइमलेस असतात. अशीच एक विचारसरणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मानसिकता, त्यांचं माइंडसेट. चला, आज जरा याच माइंडसेटबद्दल बोलूया. एक साधा प्रश्न आहे, पण खूप खोल. मी एकटा काय करू शकतो? एक माणूस काय बदलू शकतो? अनेकदा आपल्या मनात हा प्रश्न येतो, नाही का? आणि ह्या प्रश्नातच कुठेतरी एक हतबलता जाणवते. पण याच प्रश्नाचं एकच ठोस, जिवंत आणि ज्वलंत उत्तर इतिहासाने आपल्याला दिलंय. फक्त इतिहासाची पानं उघडून बघा, उत्तर मिळेल: शिवाजी महाराज. तर मग ही मानसिकता होती तरी काय? त्यांच्या शक्तीचं, त्यांच्या पॉवरचं रहस्य काय होतं? खरं तर power is a mindset. शक्ती ही एखादी वस्तू नाही, ती एक विचार करण्याची पद्धत आहे आणि हे महाराजांनी त्या काळातच ओळखलं होतं. बघा, त्या काळात शक्तीची व्याख्या अगदी सरळ होती. ज्याच्याकडे मोठं साम्राज्य तो शक्तिशाली. Empire means power. एकदम सोपं गणित. पण आज, आजच्या जगात खरी पॉवर कशात आहे? ती आहे आपल्या विचारांमध्ये, आपल्या मानसिकतेमध्ये. आणि इथेच इथेच महाराजांचं वेगळेपण सिद्ध होतं. ते त्यांच्या काळाच्या खूप खूप पुढे होते. म्हणजे फक्त काही वर्ष नाही, तर कित्येक शतकं पुढे. म्हणूनच त्यांचा विचार फक्त त्या युगासाठी नव्हता, तो आजच्यासाठी, उद्यासाठी, प्रत्येक युगासाठी आहे. चला, त्यांच्या नेतृत्वाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा पैलू समजून घेऊया. त्यांचं नेतृत्व ना, ते केवळ मुकुटापुरतं मर्यादित नव्हतं. माहितीये का, राजा होणं आणि नेता होणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. कोणीही मुकुट घालून राजा बनू शकतं, पण खरा नेता तो असतो जो जबाबदारी स्वीकारतो. महाराज फक्त नावाचे राजे नव्हते, ते रयतेची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेणारे खरे नेते होते. आणि त्यांची पद्धत काय होती? नुसते अनुयायी किंवा फॉलोअर्स जमवणं नाही, अजिबात नाही. त्यांची पद्धत होती माणसं घडवण्याची, सामान्य माणसाला असामान्य बनवण्याची. त्यांनी लोकांना फक्त एकत्र नाही आणलं, तर त्यांना सक्षम बनवलं. आणि हे सगळं कशाच्या जोरावर? तर तत्वांच्या, प्रिन्सिपल्स. महाराजांना हे अगदी स्पष्ट माहीत होतं की कोणतंही मोठं कार्य, मोठं साम्राज्य हे सोप्या मार्गाने नाही, तर भक्कम तत्वांच्या पायावरच उभं राहतं. आता त्यांच्या मानसिकतेचा दुसरा भाग, आणि हा तर आजच्या काळात सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कोणतीही सबब न देण्याची वृत्ती, the zero excuse mentality. जरा विचार करा, साधनसामुग्री कशी होती? अगदी कमी, तुटपुंजी. आणि दबाव, तो तर प्रचंड होता. चारी बाजूंनी शत्रू. पण सबबी, बहाणे, एक्सक्युजेस शून्य, एकही नाही. जी परिस्थिती आहे त्यातच अशक्य वाटणारं काम करून दाखवायचं, हा होता त्यांचा निश्चय. आज आपण किती सहज म्हणतो, अरे, ऑपॉर्च्युनिटीज नाहीये. पण महाराज काय शिकवतात? संधी कोणी देत नसतं, ती निर्माण करावी लागते. जिथे काहीच नाही तिथे एक नवं जग निर्माण करता येतं. फक्त मानसिकता तशी हवी. मग त्यांच्या शक्तीचा, त्यांच्या पॉवरचा खरा अर्थ काय होता? फक्त तलवार चालवणं म्हणजे शक्ती का? नाही. ते नक्कीच एक महान योद्धा होते.
पण त्यांचा उद्देश हिंसाचार नव्हता, तर मूल्यांचं रक्षण करणं होता. ते एक जबरदस्त रणनीतिकार होते, पण त्यांची बुद्धी स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर स्वराज्यासाठी चालत होती.
आणि त्यांची सगळ्यात मोठी ताकद होती आदर. स्त्रिया, शेतकरी इतकंच काय तर शत्रूंचा सुद्धा ते सन्मान करायचे. डिग्निटी फर्स्ट हे त्यांचं तत्व होतं सगळ्यांसाठी. आणि ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. दुसऱ्याचा आदर करणं ही कमजोरी नाही, हीच तर खरी ताकद आहे. This is real power. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण महाराजांकडून प्रेरणा घेतली, पण त्यांची शिकवण फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नाहीये. आता वेळ आहे जबाबदारीची.
आजकाल आपण काय करतो? मोटिवेशनल रील्स बघतो, कोट सेव्ह करतो, फॉरवर्ड करतो, पण त्यांनी खरंच काही बदलतं का? तेवढ्यापुरतं बरं वाटतं, पण पुढे काय?
म्हणून आता एक प्रश्न स्वतःच्या मनाला विचारायची वेळ आलीय. माझ्यामध्ये शिवरायांचा विचार आहे का, की फक्त वरवरची प्रेरणा आहे? आतून ती जबाबदारीची भावना आहे का? हे महत्वाचं आहे, कारण शिवाजी महाराज फक्त प्रेरणा देत नाहीत, ते एक जबाबदारी देतात. त्यांचा वारसा म्हणजे फक्त भिंतीवर लावायचा फोटो नाही, तो एक विचार आहे जो जगण्याचा आहे. तर मग ही जबाबदारी आहे तरी काय? अगदी सोप्या तीन गोष्टी. एक, जे बरोबर आहे त्यासाठी ठामपणे उभं राहा. दोन, विचार मोठा ठेवा, फक्त स्वतःपुरता नाही. आणि तीन, कितीही मोठे झालात तरी आपली मुळं, आपली तत्व विसरू नका.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ट्रेंड्स येत जात राहतील, पण शिवाजी महाराजांची विचारसरणी, त्यांचं लीडरशिप, ते टाइमलेस आहे. ते कालही महत्वाचं होतं, आजही आहे आणि उद्याही राहील. JaiBhavani, JaiShivaji.